नमस्कार. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे परवा जालन्याच्या पालकमंत्री पंकजाताई मुंडे आणि माजी कृषी मंत्री धनंजय मुंडे या दोन बहीण भावाच्या महापशुधन एक्सपो या कार्यक्रमाच्या निमित्तानं परळीत आले होते आणि तिथं येऊन त्यांनी बेजबाबदारपणाची काही वक्तव्य तिथं केलेली आहेत. मुळामध्ये देवेंद्र फडणवीसांना हे माहीत असायला पाहिजे की जसा करार अमेरिकेबरोबर व्यापार करार झालेला आहे, त्याच धर्तीवर युरोपाबरोबर करार केलेला आहे, रशियाबरोबर करार केलेला आहे, दक्षिण आफ्रिकेबरोबर करार केलेला आहे, आपल्या शेजारच्या बांगलादेशबरोबर करार आहे, चीनबरोबर करार आहे, अशा अनेक देशाबरोबर, ऑस्ट्रेलियाबरोबर करार झालेला आहे. जगामध्ये आपण सगळ्यात महत्त्वाचं जे देवेंद्र फडणवीस असो की त्यांचे केंद्रातले त्यांचे राज्यकर्ते नरेंद्र मोदी साहेब असोत, यांना शेतीमालावर आपण निर्यात बंदी घातलेली हे माहीत आहे का? की आपला जगाच्या बाजारामध्ये आपला निर्यातीचा वाटा किती आहे, त्याच्यामध्ये तुमच्याकडे येऊन GM बियाणं भेसळ किती झालेलं आहे, तुमच्या विद्यापीठातल्या कृषी विद्यापीठातल्या लोकांना किती वर्षापासून तुम्ही संशोधनाला बंदी घातलेली आहे, या गोष्टीचाही जरा खुलासा त्यांनी परवाच्या परळीच्या पशुधन महाएक्सपोमध्ये जर का केला असता तर बरं झालं असतं.
जे राष्ट्रीय पातळीवर चर्चा होत आहे की या डीलमुळे भारताच्या शेतकऱ्यांचा किती फायदा झाला किंवा ही जी डील आहे ही अमेरिकेच्या शेतकऱ्यांसाठी आहे का, असा जो भारताच्या शेतकऱ्यांच्या मनामध्ये प्रश्न आहे, या संदर्भात तुमचं काय मत?
महत्त्वाची गोष्ट हे आहे की ह्याच्यामध्ये जगभरामध्ये कृषीमध्ये संशोधन मोठ्या प्रमाणावर सुरू आहे आणि जेनेटिकली मॉडिफाईड बियाणं ही जगभरामध्ये वापरली जातात. ते सोयाबीन असो, कापूस असो, वांगी असो, अनेक पिकांमध्ये हे संशोधनाची पद्धत वापरली जाते. दुर्दैवानं IITचे विद्यार्थी राहिलेले माजी मंत्री जयराम रमेश, ते पर्यावरण मंत्री होते आणि काँग्रेसचे आत्ताही मोठे पुढारी, यांनी जयराम रमेश यांनी ह्याच्यावर पर्यावरण मंत्री असताना GM टेक्नॉलॉजीला बंदी घातली. परिणाम असा झाला की मोहरीमध्ये संशोधन तयार झालेलं असताना व त्याच्यावर ज्या किडी येतात, कापसाचा आपण वापर केलेला आहे आणि कापसामध्ये ज्यावेळेस आपण BT बियाणं वापरलं त्यावेळेस जगातला महत्त्वाचा निर्यातदार म्हणून भारताची ओळख तयार झालेली होती. रेजिस्टन्स त्याच्यामध्ये आलेला आहे का? तर आलेला आहे. त्याच्यामध्ये संशोधन बंद झाल्यामुळं ह्या पडल्या गोष्टी झालेल्या आहेत. जगाच्या बाजारपेठेबरोबर जर का आपला शेतकरी टिकवायचा असेल, त्याला संधी द्यायची असेल, तर सगळ्यात महत्त्वाचं आहे की जगभरामध्ये ज्या तंत्रानं शेती व्यवसाय केला जातो त्याचं स्वातंत्र्य भारतीय शेतकऱ्यांना दिलेलं आहे का, हे पण त्याच्याबरोबर तपासायला पाहिजे. आणि दुर्दैवानं मनमोहन सिंग होते काय, त्याच्या आधी PV Narasimha Rao होते काय, वाजपेयी होते काय, आणि आत्ताचे नरेंद्र मोदी 10-12 वर्ष आपल्या शेतकऱ्याच्या डोक्यावर बसून मिरे वाटायलेले काय, हे सगळे एका माळेचे आहेत. नेहरूपासून आत्तापर्यंत शेतकऱ्यांच्या बाजूनं काही निर्णयच व्हायला तयार नाहीत ना. गेली 10-15 वर्ष झालं शेतकरी विरोधी कायदे रद्द करा एवढी एकच मागणी घेऊन देशातले लाखो शेतकरी तुमच्याकडे मागणी करायलेत ना, किंवा शेतकरी विरोधी कायदे रद्द करा. तुम्ही कोणते कायदे रद्द केले? जे शेती सुधारणा कायदे म्हणून आणले होते आणि ज्याच्यामध्ये शेतीची आत्ता जी काय आपण ज्या पद्धतीनं करतो त्याच्यात बदल करण्याच्या ज्या काही सुधारणा आणल्या होत्या, नरेंद्र मोदींनी तिथं दिल्लीच्या भोवताली जे लोक तिथं गोळा झाले आणि 12-13 महिने रस्ता अडवला म्हणून त्यांच्यावर आरोप आहे, त्या लोकांचं ऐकून तुम्ही कायदा बंद करता का? 370 का नाही रद्द केला मग तुम्ही? त्याच्याबद्दल तर तुम्ही 3 प्रांत फाडून टाकले ना. आणि सोनम वांगचूक सारख्या पर्यावरण तज्ज्ञ, शिक्षण तज्ज्ञ असलेला माणूस, गांधीवादी कार्यकर्ता, त्याचे वडील सैन्यामध्ये राहिलेले आहेत आणि त्या माणसाला मात्र तुम्ही जेलमध्ये टाकता राष्ट्रीय सुरक्षा कायद्याच्या नावाखाली. म्हणजे हे चाललेलं आहे ते बरोबर नाही, परंतु शेतीमध्ये जे महत्त्वाचे बदल जे व्हायला पाहिजे होते तर ते बदल करणं हे ना नेहरूंना जमलेलं आहे ना नरेंद्र मोदीपर्यंतचा इतिहास जो काही 70-80 वर्षाचा जो कालखंड गेलेला आहे, लाखो शेतकऱ्यांनी इथं आत्महत्या करून ज्यांचं बलिदान गेलेलं आहे तिथं तुम्ही कुणाला शिकवायला निघालात? एका करारामुळं आमचं वाटोळं होईल का? तो करार चांगला आहे का वाईट आहे तपशील आल्याच्या नंतर आपण त्याच्यावर सविस्तर बोलू. पण आज जे दिसतंय त्याच्यामध्ये की पूर्वी काय होतं, भारतीय माल जर का तिकडं अमेरिकेमध्ये जर का गेला तर अमेरिकेमध्ये 3.5% पर्यंत कर लावायला अमेरिकेला मुभा होती. पण जात काय होतं तुमचं? कोळंबी, त्याच्याबरोबर तुमचे हिरे, सोनं, चांदी, धातू, मग हे काय तुमच्या निर्यातीच्या वस्तू आहेत का? ज्या शेतकऱ्यांना इथं संधी तुम्ही तयार करून दिली, द्राक्ष पाठवायला संधी दिली, फळफळावर पाठवायला संधी दिली, अनेक प्रकारच्या केळी पाठविल्या लोकांनी, द्राक्ष पाठविले, सफरचंद पाठविले, अनेक फळ सीताफळ पाठविलं, भाजीपाला पाठविला, त्याला कुठं बंदी आहे? जे सोयाबीन असेल, कापूस असेल, इथेनॉल असेल, ह्या गोष्टीला बंदी आहे, त्याला निर्यातीलाच बंदी आहे, तर तुम्ही त्याच्यावर चर्चा कुठून करता? पण विरोधक असोत की त्याच्या नरेंद्र मोदी, देवेंद्र फडणवीसचे समर्थक असोत, भारतीय शेतीमालाला त्यांनी निर्यात बंदी केलेली आहे आणि जगाच्या बाजाराचा फायदा मिळू देत नाहीत, ही गोष्ट मात्र ते सांगतच नाहीत कुणाला की आम्हीच निर्यात बंदी केलेली. इथं महाराष्ट्रामध्ये देवेंद्र फडणवीसांनी कार्यकर्त्याला नतद्रष्ट म्हणण्यापेक्षा तुम्ही ऊसाचे 2-2 महिने झालं यावर्षीच्या गाळपाचे पैसे मिळालेले नाहीत, FRPची रक्कम मिळालेली नाही, त्याच्याबद्दल देवेंद्र फडणवीसची दातखिळी का बसली? त्याच्याबद्दल देवेंद्र फडणवीस का बोलले नाहीत परळीत? का पंकजाचा कारखाना आहे म्हणून तुम्हाला बोलायचं नाही का? का धनंजय मुंडेने इथं अंबाजोगाई साखर कारखान्याचे पैसे बुडवून गेला म्हणून बोलायचं नाही? अरे काय चाललंय काय? तुम्ही काय सरकार चालवताय का तुम्ही म्हशी वळताय? काय समजायलाच मार्ग नाही. तुम्ही गोवंश हत्याबंदी कायदा लागू करून 2015 लागू केलेला आहे महाराष्ट्रामध्ये. पशुधन कमी कसं झालं महाराष्ट्रातलं? जर तुम्ही गोवंश हत्या बंदी लागू केलेली, बैल हत्या बंदी केली, गोहत्या तर 1976ला झालेला कायदा आहे आणि गोहत्येला कुणीही विरोध केलेला नव्हता. पण तुम्ही दीपांकर दत्ता नावाचे सुप्रीम कोर्टामध्ये आता जस्टिस आहेत, आपल्याकडं मुख्य न्यायमूर्ती होते मुंबई आहे उच्च न्यायालयाचे, त्यांनी दिलेला निकाल तरी वाचायचा देवेंद्र फडणवीसांनी. आणि त्याच्यामध्ये हे जे मोकाट जनावरं जी मुंबई, पुणे, औरंगाबाद, नाशिक, नागपूर, अमरावती, नांदेड, परभणी, बीड अशा लातूर अशा शहरामधून जे फिरायला लागलेत, त्या जनावरांनी काय उच्छाद घातला आहे ते तरी तुम्हाला माहीत आहे का? किती उपाशी राहते ते जनावरं, त्यांच्यापासून काय रोगराई होती? दीपांकर दत्तांनी त्यांच्या जे निकालपत्रामध्ये सगळं लिहिलं आहे ना, त्याचं ती कोणी वाचायचं? वकील माणूस आहे आणि देवेंद्र फडणवीस काहीच बघायला तयार नाही शेतकऱ्याबद्दल.
तुम्हाला त्यांनी अमेरिकेनं 18% टॅक्स लावला आहे, तुमचा माल जाणार नाही हे आम्हाला माहीत आहे इथून. आणि त्यांचा दुग्धजन्य पदार्थ इकडे येणार नाही माल, कारण तिथं आत्ता दूध 325 रुपये लिटरच्या वर आहे, तिथं साखर आत्ता 500 रुपये किलोच्या वर आहे. कोण येडपट आहे की तिथून इथं आणून विकायला बसलंय? इकडं माल जेव्हा येईल त्यावेळेस तपशील ज्यावेळेस जाहीर होईल तेव्हा बोलू. पण आजची जी काही तिथली भाव पातळी 91 रुपये डॉलर झाला, तुमच्या रुपयाला कोणी कुत्रं विचार नाही. जगाच्या बाजारामध्ये आता जर का देश सोडायचं म्हणलं तर इथली प्रॉपर्टी विकून परत जावं लागेल आणि गेलेला माणूस इकडं आलेला नाही आतापर्यंत. तुम्ही अवस्था काय केली ह्या देशाची? इथल्या शेतकऱ्यांना फाशी घेऊन मरावं लागतं. इथं परळीला, त्या कौडगावला आणि लोणीला धनंजय मुंडे इथं परळीत नटनाट्या नाचित होते कृषी महोत्सवासमोर आणि त्यावेळेस इथं आत्महत्या झाल्या. त्यांना भेट अजून दिली का ह्या बहीण भावानी? पंकजा मुंडेंनी आणि धनंजय मुंडेंनी बहीण भावानी जाऊन तिथं भेट तरी दिली का त्यांना? आणि तुम्ही सांगता राव, देवेंद्र फडणवीस सांगतात की हे नतद्रष्ट लोक आहेत. नतद्रष्ट तुम्ही म्हणता कोणाला? तुमच्या जिभेला हाड आहे का?